कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यातील दासगाव आणि वहूर गावात तयार करण्यात आलेले रस्ते अवघ्या काही महिन्यातच उखडून गेलेत. हे रस्ते काँक्रीटकरण कामामध्ये तयार करण्यात आले होते. याकरता लाखो रुपयांचा निधी खर्ची करण्यात आलाय. मात्र हा रस्ता अवघ्या एक महिन्यातच खराब होऊ लागलाय आणि पावसाळ्यामध्ये या रस्त्याची दैना उडाली आहे. रस्त्यावर खड्डे पडले असून यामधून पाणी साचले आहे. नागरिकांच्या सुविधेसाठी शासनाकडून लाखो रुपये टाकले असले तरी संबंधित ठेकेदारांनी मात्र निकृष्ट दर्जाचं काम केल्यानं अशी अवस्था पाहायला मिळते. तर अशीच अवस्था दासगाव गावातील प्राथमिक आरोग्य केंद्राकडे जाणाऱ्या रस्त्याची देखील झाली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राकडे जाणाऱ्या रस्त्याला देखील लाखो रुपये खर्च करण्यात आलेत. मात्र या रस्त्याचा देखील अवघ्या काही महिन्यातच बोजबारा उडाला असल्याचं स्थानिक नागरिकांकडून बोललं जातंय. महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण भागामध्ये राजकीय दबावगिरी वापरून कार्यकर्त्यांना या रस्त्याची कामे दिली जात आहेत. ज्यांच्या नावे निविदा काढण्यात आलेली आहे अशा लोकांकडून किंवा एजन्सीकडून ही कामे करून घेतली जात नाहीत आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या कार्यकर्त्यांकडून ही कामे करून घेतली जात असल्याने रस्त्याची दुरावस्था होत असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांकडून केली जाते.